सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. राजेशाही ट्रेडिंगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण आज ऑप्शन चेनच्या साहाय्याने या मार्केटला अनालाइज करणार आहोत. चला तर मग मार्केट ओपन झालेलं आहे. सुरुवात करूया आपण निफ्टीच्या हिस्टॉरिकल डेटापासून, कारण डेटाला एकदा फिल्टर करूयात. डेटा आलेला आहे तरीही आपणाला हिस्टॉरिकल डेटापासून सुरुवात करायची आहे, कारण या ठिकाणी कन्फर्मेशन घेणं गरजेचं आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपणाला 24,700वर दिसतोय. ओके, चला परत एकदा आपण सपोर्ट रेजिस्टन्स शोधूया हिस्टॉरिकल डेटावर. सपोर्ट रेजिस्टन्स कुठे आहे? 24,700वर दिसतोय. परत एकदा चेक करूया, सपोर्ट रेजिस्टन्स 24,700वरच दिसतोय. आता कुठे आहे? 24,600वर दिसतोय. हे जे ग्लिचेस आहेत याला 1 मिनिटाचा वेळ लागतो व्यवस्थित सेट व्हायला, म्हणून हिस्टॉरिकल डेटा पाहणं गरजेचं आहे. आता सपोर्ट दिसतोय आपणाला 24,600वर, जो की वीक टुवर्ड्स टॉप आहे. रेजिस्टन्स स्ट्रॉंग दिसतोय. रेजिस्टन्स कुठे आहे? रेजिस्टन्स 24,700. ठीक आहे, चला 1-2 मिनिट वेळ जाईल याच्यामध्ये, 2 मिनिट पण नाही लागत, एकच मिनिट लागतो. ठीक आहे, चला 9 वाजून 16 मिनिट झालेले आहेत. सपोर्टची सुरुवात 24,600पासून झालेली आहे. लक्षात ठेवा, सपोर्टची सुरुवात 24,600पासून झालेली आहे. 24,600वर सपोर्ट आहे, जो की वीक टुवर्ड्स टॉप आहे 24,650वर, रेजिस्टन्स 24,700वर आहे. ओके, आता हा सपोर्ट 24,600वरून 24,700वर शिफ्ट झालेला आहे. करंट ऑप्शन चेन आपण पाहूया आणि या ठिकाणी पहिली ट्रेंड लाईन येईल न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला. Current option chain, current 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 historical data बंद करूया आणि करंट ऑप्शन चेनमध्ये याला फिल्टर करून घेऊयात. Okay, support shifted from bottom to top. 24,600वरून हा सपोर्ट 24,700वर आलेला आहे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट 24,670 he calculated value आहे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट 24,670, जे की मार्केट ऑलरेडी न्यू EOSला इथं आलेलं होतं. ठीक आहे, 24,670 कुठं आहे? एक मिनिट, हा न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आहे. ओके, चला new EOS, new extension of सपोर्टला market इथं ऑलरेडी आलेलं आहे.
इथं डॉट टू डॉट हिट करून वर गेलेलं आहे. चला, पुढं पाहूयात. आता new extension of support. Okay, support shifted from bottom to top. मग आता अशा कंडिशनमध्ये UR plus 1पर्यंत मार्केटची रेंज असते. UR plus 1ची व्हॅल्यू किती आहे? 24,760. ओके, 24,760 हे काय आहे? UR plus 1. म्हणजे एकंदरीत आपणाला मार्केटची रेंज याच दिसत आहे. न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून UR plus 1पर्यंत रेंज दिसत आहे. ठीक आहे. सध्या या दोन ट्रेंड लाईन, एक्स्ट्रीम बॉटम आणि एक्स्ट्रीम टॉप. एक्स्ट्रीम बॉटमवरून मार्केट डॉट टू डॉट इथून खालून आपणाला वर जाताना दिसतंय एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू 24,719, 24,719 या ठिकाणी. ओके, EOR हा एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स आहे, लक्षात ठेवा. EOR. चला, बढिया. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला पहिल्याच कॅन्डलनी हिट केलेलं आहे. फ्लोमध्ये सपोर्ट खालून वर शिफ्ट झालेला आहे. Support shifted from bottom to top. अशा कंडिशनमध्ये मार्केटची range as per chart of accuracy 1.0नुसार new extension of सपोर्टपासून UR plus 1पर्यंत असते. आता रेजिस्टन्स कसा आहे? रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे. ठीक आहे. म्हणजे कम्प्लिटली बुलरन मार्केट आहे भैया, लक्षात ठेवा. कम्प्लिटली बुलरन मार्केट आहे. कम्प्लिटली मार्केट कसं आहे? बुलरन आहे. समजते इथपर्यंत सर्वांना? बघा, हिस्टॉरिकल डेटा परत चेक करूयात. रेजिस्टन्स जो की स्ट्रॉंग होता, सपोर्ट 24,600वर होता. आता काय सिच्युएशन आहे? रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे, परत स्ट्रॉंग झाला. रेजिस्टन्स परत स्ट्रॉंग झाला, support shifted from bottom to top. ठीक आहे. न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू 24,670. समजलं इथंपर्यंत सर्वांना? इथंपर्यंत अडचण? संजोगजी good morning, Ganeshji good morning.
आता पाहूयात ऑप्शन चेन. ठीक आहे, Support shifted from bottom to top. आता तो नवीन ठिकाणी इथं वीक टुवर्ड्स बॉटम होताना आपल्याला दिसतोय 24,300वर. बघा, सपोर्ट खालून वर आलेला आहे. Maruti Jadhav, good morning. Support कुठून आलेला आहे? सपोर्ट 24,600वरून आला 24,700ला आणि तो या ठिकाणी म्हणजे बघा वॉल्यूमचा सपोर्ट आहे, इथं वीक टुवर्ड्स बॉटम बनत आहे, परंतु ओवाय इथंपर्यंत WTT आहे, म्हणून हा सपोर्ट 24,500पर्यंत वीक टुवर्ड्स बॉटम. जर ही पर्सेंटेज 74% झाली तर या 82 टक्केला काही व्हॅल्यू राहणार नाही, लक्षात ठेवा. जोपर्यंत ही व्हॉल्यूम 24,300वर वीक टुवर्ड्स बॉटम आहे तोपर्यंत सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे. ठीक आहे, तोपर्यंत सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे. मग आता सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे, कुठे वीक टुवर्ड्स बॉटम आहे? 24,300वर. शिफ्टेड फ्रॉम तो 24,600पासून 24,700ला आलेला, लक्षात ठेवा. म्हणजे Singham style, okay, Singham style या ठिकाणी बघा सपोर्ट आलाय कुठून कुठे? 24,600वरून 24,700वर आलेला आहे आणि तो नव्यानं पुन्हा 24,300वर वीक टुवर्ड्स बॉटम बनलेला आहे. आलं लक्षात? नव्यानं वीक टुवर्ड्स बॉटम बनलेला आहे. मग अशा कंडिशनमध्ये आपल्याला या ठिकाणी एक सिनॅरिओ म्हणजे चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0नुसार आता रिसेंट सिनॅरिओ कोणतं आहे? रेजिस्टन्स स्ट्रॉंग, ओके, आणि सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम. लक्षात ठेवा, रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे आणि सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम म्हणजे काय? जो सपोर्ट खालून वर आला होता ना 24,600वरून 24,700ला, त्याला आता आपल्याला स्किप करावा लागेल. आणि जो रिसेंट सिनॅरिओ घडलेला आहे, रिसेंट सिनॅरिओ असा घडलेला आहे की हा सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे, लक्षात ठेवा. कुठं? 24,300वर वीक टुवर्ड्स बॉटम आहे, लक्षात ठेवा. आवाज येतोय सर्वांना?
आता परत सपोर्ट कसं आहे? परत सपोर्ट स्ट्रॉंग झाला. इथं जो वीक टुवर्ड्स बॉटम होता आता स्ट्रॉंग झालेला, लक्षात ठेवा. मग आता सिनॅरिओ काय, रिसेंट सिनॅरिओ काय बनतोय? रिसेंट सिनॅरिओ काय बनतोय? Support strong, resistance strong. आता स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स एकाच स्ट्राईक प्राईसवर आहेत. ठीक आहे. मग अशा कंडिशनमध्ये मार्केटची रेंज EOS -1पासून EOR +1पर्यंत असते. बस, सिम्पल आणि साधारण, सिम्पल आणि साधारण. Okay Rajendraji, very very good morning sir. आता या ठिकाणी EOR +1ची एक ट्रेंड लाईन आपल्याकडं आहे. ठीक आहे. आता EOS -1ची एक ट्रेंड लाईन आपल्याला पाहिजे. EOS -1 का? का? कारण आता स्ट्रॉंग सपोर्ट स्ट्रॉंग रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राईसला आहेत ना, म्हणून, बरोबर ना, म्हणून. ठीक आहे. EOS -1ची व्हॅल्यू किती आहे? EOS -1ची व्हॅल्यू 24,620 दाखवत आहे. कुठे 24,620? हे व्हॅल्यू कोणती आहे? EOS -1ची ही व्हॅल्यू आहे. ओके, आता लक्षात ठेवा, आपल्याकडे चार ट्रेंड लाईन आहेत. या चार ट्रेंड लाईन आपण इथं ड्रॉ करत असताना या लाईव्ह मार्केटमध्ये म्हणजे काय सायकॉलॉजी होती आपली, ठीक आहे, आपली सायकॉलॉजी काय होती, त्याच्या पाठीमागचं रिझन काय होतं, या सगळ्या गोष्टीची आपण अगदी डिटेलमध्ये चर्चा केलेली आहे. ठीक आहे. आता तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की या चार मॅजिकल ट्रेंड लाईन आपण कशा पद्धतीनं ड्रॉ केल्या पाहिजेत. ठीक आहे. या चार मॅजिकल ट्रेंड लाईन आपण कशा पद्धतीनं ड्रॉ केल्या पाहिजेत याची तुम्हाला डिटेलमध्ये माहिती आता मिळालेली असेल, याची तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समज आलेली असेल. तर अशा पद्धतीनं आपणाला हे जे काही सिनॅरिओज मार्केटमध्ये येतात त्याच्या अनुषंगानं या ठिकाणी मार्केटकडं पाहायचं आहे. लक्षात ठेवा, बिलकुल कॅन्डल्सचे रंग बघून धीरधीर व्हायचं नाही. लक्षात ठेवा, आता वाजलेत 9 वाजून 26 मिनिट झालेले आहेत. हे लाईव्ह मार्केट आहे. लाईव्ह मार्केटमध्ये आपण या चार ट्रेंड लाईन सकाळी 9 वाजून 26 मिनिटाला कंप्लीट केलेल्या आहेत. ठीक आहे. तर याचा अर्थ काय की याचा अर्थ असा असतो की भैया मार्केटची जी दिवसभरातील जी काय रेंज असणार आहे या ठिकाणी EOS -1पासून EOR +1पर्यंत असणार आहे. ठीक आहे. मग आता EOR +1 पासून EOS -1 किंवा EOS -1 पासून EOR +1 आपण जेव्हा या गोष्टीची चर्चा करतो, ठीक आहे, हे कशामुळं करतो, का करतो? कारण ऑप्शन चेनच एक अशी एक ब्रह्मास्त्र आहे की जे तुम्हाला मार्केटचं दिवसभरामधील मूड माहोल सांगू शकते, तेही अर्ली मॉर्निंग मार्केट ओपन झाल्या झाल्या सकाळी 15 मिनिटाच्या मध्ये. ओके, आणि त्यानंतर LTP calculator तुम्हाला हे सांगतं की बॉटम आहे तर कुठंपर्यंत आहे, ठीक आहे, टॉप आहे तर कुठंपर्यंत आहे, म्हणजे रिव्हर्सल्स डॉट टू डॉट तुम्हाला हे फक्त आणि फक्त LTP कॅल्क्युलेटरच सांगू शकतं. रिव्हर्सल प्राइसेस म्हणजे कॅल्क्युलेट करून देतं. लक्षात ठेवा, हा बाजार कॅल्क्युलेटेड बाजार आहे, बिलकुल इथं तुक्का नाही, गॅमलिंग नाही, बिलकुल इथं तुक्का आणि गॅमलिंग नाही, लक्षात ठेवा. इथंपर्यंत समजलं का सर्वांना? का कोणाला काही अडचण आहे असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता, ठीक आहे. बरं, ज्यांना आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यासोबत डिमॅट अकाउंट ज्यांच्याकडं नाही आणि डिमॅट अकाउंट ओपन करायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ठीक आहे. आता एकंदरीत मूड माहोल काय वाटते आता कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. या चार ट्रेंड लाईन याच्या अनुषंगानं मार्केटकडं पाहायचं आहे, ठीक आहे, बिलकुल धीर अधीर न होता.
संजोगजी, कन्सॉलिडेट नाही. कन्सॉलिडेट का होईल? कारण आपल्याकडं आहे ना रेंज आहे, एकदम टोटल एवढी रेंज आहे. कन्सॉलिडेटचा काही विषय सध्या दूरदूरपर्यंत या ठिकाणी दिसत नाही. ओके, कन्सॉलिडेशनचा विषय दूरदूरपर्यंत आपणाला सध्या कुठेही दिसत नाही, लक्षात ठेवा. जर हा सपोर्ट परत वीक टुवर्ड्स स्टॉप झाला तर मार्केट बुलिश. जर रेजिस्टन्स परत वीक टुवर्ड्स, सॉरी, जर रेजिस्टन्स बघा, रेजिस्टन्स झाला, आता वीक टुवर्ड्स स्टॉप झाला. ओके, झाला ना. आता रेजिस्टन्स वीक टुवर्ड स्टॉप आहे. सपोर्ट कसा आहे? Support shifted from bottom to top आहे. मग अशा कंडिशनमध्ये चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 तुम्हाला काय सांगते? अशा कंडिशनमध्ये मार्केट कुठे आहे? न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला आहे. आता या कंडिशनमध्ये US -1 आपल्याला पाहायला मिळणार नाही. का पाहायला मिळणार नाही? Support weak towards, sorry, resistance weak towards stop झालेला आहे इथं. हा रेजिस्टन्स इथं WTT आहे, बरोबर ना? हा रेजिस्टन्स इथे वीक टुवर्ड्स स्टॉप आहे. 75%. आज पिवळा रंग दिसना झालाय WTTचा. निफ्टी कुठे आहे? निफ्टी एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, जो की सपोर्ट खालून वर शिफ्ट झालेला आहे. सपोर्ट कसं आहे? सपोर्ट स्ट्रॉंग आहे, सपोर्ट स्ट्रॉंग आहे. रेजिस्टन्स जो WTT झाला होता तोच रेजिस्टन्स परत कसा झालेला आहे? <laughs> WTTचा रेजिस्टन्स स्ट्रॉंग झालेला आहे. ठीक आहे, 1%चा फरक आहे. 73% पर्सेंटेज डिक्रीज होत आहे, लक्षात ठेवा. परत तीच situation, strong support strong resistance एकाच स्ट्राईक प्राईसवर.
रेजिस्टन्स WTT झाल्यास मग मात्र कन्फर्म बुलरन आहे. एक्सटेन्शन ऑफ कुठून सांगा संजोगजी. हे बघा, हॅमर हॅमर बनल्यानंतर लोक एंट्री करतात, पण ऑप्शन चेन तुम्हाला अगोदरच सांगत आहे की कुठून मी डायव्हर्ट होणार आहे, मी कुठून मी रिव्हर्स होणार आहे, बरोबर की नाही? रेजिस्टन्स या ठिकाणी WTT होतोय, स्ट्रॉंग होतोय, WTT होतोय, स्ट्रॉंग होतोय. ठीक आहे, दोन वेळेस रेजिस्टन्स WTT होता, तो स्ट्रॉंग झाला. ठीक आहे, एकदम धुवाधार रिव्हर्सल्स, डॉट टू डॉट. आपल्याला क्लॅरिटी कधी मिळणार आहे बाजाराची लक्षात ठेवा, जोपर्यंत या ठिकाणी हा रजिस्टन्स बघा, आता एक तर क्लॅरिटी तुमच्याकडे स्पष्ट आहे की या व्हॅल्यू आहेत, ठीक आहे, या टोटल व्हॅल्यूज तुमच्याकडे आहे, ठीक आहे. ही क्लॅरिटी एवढी आहे की तुम्हाला माहिती आहे रेंज EOS -1 पासून EOR +1 पर्यंत, पण EOS पासूनच मार्केट रिव्हर्स होणार की नाही होणार ते तुम्हाला या ठिकाणी जोपर्यंत हा रेजिस्टन्स क्लिअरली WTT होणार नाही, नुसतं WTTच नाही तर तो WTT होऊन त्याची पर्सेंटेजसुद्धा स्पीडमध्ये वाढली पाहिजे. कुठली पर्सेंटेज वाढली पाहिजे? ज्या ठिकाणी आपल्याला रेजिस्टन्स WTT दिसला होता तिथली पर्सेंटेज स्पीडमध्ये वाढली पाहिजे.
बस तोपर्यंत मार्केटमध्ये भैया क्लॅरिटी मिळणारच नाही. आलं लक्षात? सपोर्ट कसं आहे? सपोर्ट स्ट्रॉंग आहे but shifted from bottom to top आहे. सपोर्ट एक्स्ट्रा एक बुलिश प्रेशर क्रिएट करतोय. ठीक आहे, ऑलरेडी तो बुलिश प्रेशर क्रिएट करतोय सपोर्ट. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आपणाला की जोपर्यंत क्लॅरिटी मिळणार नाही तोपर्यंत मी मार्केटमध्ये एंट्री करणार नाही. असं किती जणाला वाटते? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. सपोर्टच्या वीक टुवर्ड्स बॉटम होण्याची शक्यता सध्या तरी कुठंही दूरदूरपर्यंत दिसून येत नाही, परंतु लक्षात ठेवा की हा सपोर्ट 24,600 वरून 24,700 आला, त्या कारणामुळे इथं वॉल्यूम आपल्याला 63% दिसत आहे. ठीक आहे, ही वॉल्यूम डिक्रीज होत आहे, कंटिन्युअसली डिक्रीज होत आहे आणि त्यासोबत रेजिस्टन्स जो दोन वेळेस वीक टुवर्ड्स टॉप होता तो स्ट्रॉंग झालेला आहे. तर या सगळ्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. शिंदेजी, क्लॅरिटी जोपर्यंत मिळत नाही ना तोपर्यंत आपणाला या ठिकाणी पेशन्स ठेवायचं आहे. काय मूड माहोल आहे मार्केटचा? मार्केटचा मूड माहोल तुम्हाला माहिती आहे की डॉट टू डॉट ते कुठून कुठं रिव्हर्स होणार आहे, तुमच्या हातात आहे ते. तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला व्हॅल्यू मिळतात. फक्त गरज आहे ह्या सिनॅरिओजला समजून घेण्याची. ऑप्शन चेन तुम्हाला सांगते डायरेक्शन, मार्केटची फक्त डायरेक्शन सांगते, पण व्हॅल्यू कोण देतं? व्हॅल्यू या ठिकाणी LTP calculator calculate करून देतं की मार्केट एक्झॅक्टली कुठून कुठंपर्यंत रिव्हर्स होणार आहे. मग इथं या ठिकाणी आपणाला एवढी समज पाहिजे की आपण कुठला ट्रेड घेतला पाहिजे किंवा कुठला ट्रेड आपण अवॉइड केला पाहिजे, बरोबर की नाही? या सगळ्या गोष्टीची आपल्याला समज पाहिजे.
चला ठीक आहे मित्रांनो, मग आपण परत भेटूयात लाईव्ह आपल्या पोस्ट मार्केट ॲनालिसिसमध्ये. आशा करतो की तुम्हाला हे ॲनालिसिस चांगल्या पद्धतीनं समजलं असेल. याचा फायदा नक्कीच तुमच्या ट्रेडिंग स्किल्सला सुधारण्यासाठी होणार आहे. रेजिस्टन्स कसं आहे? रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे, सपोर्ट स्ट्रॉंग आहे, support shifted from bottom to top आहे. पण लक्षात ठेवा, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला मार्केटने इथं सेकंड टाईम आता हिट केलेला आहे. ठीक आहे, या लेवल आहेत आपल्याकडे, याची आपणाला या ठिकाणी रिस्पेक्ट करायची आहे. ठीक आहे, कोणाला काही अडचण आहे का? कोणाला काही प्रश्न आहे का ऑप्शन चेन संदर्भामध्ये? कोणाला काही अडचण, प्रश्न, डाऊट, शंका, कॉम्प्लिकेटेड सिनारिओज किंवा ऑप्शन चेन संदर्भामध्ये नवीन कंटेंट पाहिजे असं आहे कोणी? चला मग सर्वांना thank you, धन्यवाद. आपण परत भेटू पोस्ट मार्केट ॲनालिसिसमध्ये.